चित्तेगाव येथे मटका जुगार अड्ड्यावर विशेष पथकाचा छापा, जुगार अड्डा चालकासह चौतीस जुगारी ताब्यात. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. पैठण तालुक्यातील चित्तेगाव येथे बोकुड जळगाव रोडवर घरामध्ये खुलेआम चालू असलेला मटका जुगार अड्ड्यावर बुधवार अकरा सप्टेंबर रोजी रात्रीच्या वेळी ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या टीमने आठ वाजेच्या दरम्यान धडाकेबाज कारवाई केली आहे. जुगार अड्ड्यावर जुगार अड्डा चालक नवाब सुलेमान सय्यद चितेगाव यांच्यासह चौतीस जुगार बहादरांना ताब्यात घेऊन बिडकीन पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून चौतीस इसम हे कल्याण मुंबई मटका चिठ्ठ्यावर पैसे लावून रम्मी तीन पत्ती जुगार खेळ खेळताना पोलिसांना मिळून आले आहेत. यावेळी जुगार अड्ड्यावर रोख रक्कम व सव्वीस मोबाईल फोन, जुगाराचे साहित्य असा एकूण चार लाख एक हजार एकशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अनेक वर्षापासून चित्तेगाव परिसरात गाव वस्तीमध्ये जुगार अड्डा चालू असून सर्वसामान्य कष्टकरी कामगार वर्ग अधिक पैसा कमावण्याच्या लालचे लालसेपायी जुगाराच्या आहारी जात आहे. रोजंदारी करून मिळालेला पैसा जुगार अड्ड्यावर घालत आहेत. त्यामुळे त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ येत असून अशा प्रकारे चालणारे जुगार अड्डे कायमस्वरूपी बंद करण्यात यावे असे स्थानिक नागरिकांचे मत आहे. या जुगार अड्ड्यावर आतापर्यंत झालेली ही सर्वात मोठी धाड असून ही कारवाई माननीय डॉक्टर विनयकुमार राठोड पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे, पोलीस अंमलदार जावेद शेख, संदीप आवाळे, शरद पवार, विनोद जोनवाल, कल्याण खेडकर यांनी केली आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी मधुकर बर्फे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.